अंबरनाथ अंधारात, भाजपाचा आठ दिवसाचा अल्टिमेट. दिनांक एकवीस जुलै रोजी अंबरनाथ नगर परिषदेत भारतीय जनता पक्षाच्या वतीने उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना एक निवेदन देण्यात आलं. या निवेदनात अंबरनाथ शहरातील बांधकाम प्रकल्प विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी बनवलेल्या अपूर्ण रोड कॉन्क्रिटीकरण प्रकल्पामुळे परिसरात निर्माण झालेल्या अंधाराची तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. या अंधारामुळे शहरात दररोज अपघात घडत आहेत, तसेच चोऱ्या दरोड्यांचे प्रमाणही वाढत आहे. या गंभीर समस्येवर तत्काळ उपाय म्हणून शहरात स्ट्रीट लाईट्स बसवावेत अशी जोरदार मागणी भाजपाकडून करण्यात आली आहे. आठ दिवसात लेखी उत्तर मिळावं, नाहीतर मोर्चा काढण्यात येईल असा स्पष्ट इशाराही यावेळी देण्यात आला आहे. या प्रसंगी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष अजित खरात, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, माजी महिला अध्यक्षा सुजाता बोहीर यांच्यासह लक्ष्मण पंत, दिलीप कनसे, दत्ता देशमुख, खांजीदल, राजेंद्र कुलकर्णी, संतोष शिंदे, रुपाली लठ्ठे, पूनम जाधव, श्रद्धा गुंजाळ, स्वप्नाली शिंदे, रोजनील फर्नांडिस, कृष्णबा सिसोदिया प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
विषय असा आहे की अंबरनाथ शहर जे आहे, त्या अंबरनाथ शहरामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये शेकडो विषय झालेले आहेत रस्ता काँक्रिटीकरणाचे. रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी आपण जो काही निधी वापरला आहे, त्या रस्ता काँक्रिटीकरणामध्ये जे काम करताना त्यामध्ये ते एस्टिमेट बनवलं, त्यामुळे रोडचे पोल, स्ट्रीट लाईट्स असतील, स्ट्रीट पोल्स असतील, हे बसवण्याचं त्यामध्ये नियोजन होतं. त्याचबरोबर नाले असतील, गटारे असतील, भुयारी गटार असतील, या सर्व नियोजन असताना त्या नियोजनामध्ये या नगरपालिकेचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांनी ते सर्व न करता खोटा अहवाल देऊन बिलं पास केलेली आहेत. त्यामुळे आमचं शहर जे आहे हे अंधारामध्ये आहे. त्या अंधारात असलेल्या लोकांना जे रोज जे काही अपघात घडत आहेत, त्याचबरोबर रोज चोऱ्या होत आहेत, दरोडे पडत आहेत, याला कारणीभूत पोलीस डिपार्टमेंटवर जो लोड वाढलाय आणि जो लोकांना जो त्रास होतोय त्याचं मेन जे मूळ आहे ते अंबरनाथ नगर परिषद आहे की यांनी केलेल्या ज्या भ्रष्ट कारभारामुळे हे सर्व आम्हाला भोगायला लागतंय. त्याचा जाब विचारायसाठी आज आम्ही मुख्याधिकारी साहेबांना त्याचं एक अल्टिमेटम दिलेलं आहे की आठ दिवसामध्ये त्या रोडचं नक्की काय झालं, त्या रोडमधली जी कामं तुम्ही करणं अपेक्षित होतं ती केलेली नाही, त्याचा खुलासा आम्हाला त्या पत्राचा खुलासा लेखी हवा आहे आणि तो देण्यासाठी आम्ही त्यांना तो विनंती अर्ज दिलेला आहे.
जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असेल?
नक्कीच आम्ही आठ दिवसाचा जो अल्टिमेटम मुख्याधिकारी साहेबांना दिलेला आहे, वारंवार पत्रव्यवहार, त्याचबरोबर माहिती अधिकार, जी माहिती अधिकारातली माहिती देखील नगरपालिकेचे अधिकारी देत नाहीत. त्यानंतर जो काही माहिती अधिकारामध्ये अपिलाचा विषय असतो ते मुख्याधिकारी किंवा डेप्युटी सी ओ हे ते अपिली अधिकारी असतात, पण त्यांच्या निर्देशानंतरही देखील मिळत नाही. आमचा आता अनुभव आहे की त्यानंतर सेकंड अपीलमध्ये गेल्यानंतर माहिती आयुक्तांनी दिलेल्या आदेशाचं देखील पालन करत केलं जात नाही. त्याला जबाबदार जे आहेत ते या नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत आणि त्यांना आम्ही हा जाब विचारतो. हे जर झालं नाही तर आठ दिवसानंतर भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या माध्यमातून मोठं असं उग्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज त्यांना दिलेला आहे आणि हा आठ दिवसाची मुदत ही आमची शेवटची त्यांना एक अल्टिमेटम असणार आहे.